नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काजल ही साफसफाई करत असते आणि तेव्हा संगीताला मागच्या वेळी कलाने जेव्हा चांदेकरांच्या घरी ती देवी आईची मूर्ती बनवलेली असते तेव्हा नैनामुळे जो काही अपमान कलाचा त्या घरात झालेला असतो आणि ऐनवेळेस पूजेतून कलाला तेथून निघून जावे लागलेले असते, हे सर्व तिच्या डोळ्यासमोर येते आणि तिला खूप वाईट वाटते. तेव्हा ती विचारात पडलेली असते. तेव्हा काजल विचारते की अहो खरे बाई काय झाले, तुम्ही बोलता बोलता अचानक गप्प का झाल्यात, तुम्हाला काही धुळीचा त्रास होतो की काय? तेव्हा संगीता म्हणते की अगं नाही ग, मागच्या वर्षीचं मला सर्व काही आठवले. मी आणि नैनीनं कलाला ओळख सुद्धा दाखवलेली नव्हती. चांदेकरांच्या घरी मी तिचा खरंच किती मोठा अपमान केला होता. तेव्हा काजलच्या सुद्धा डोळ्यासमोर ते सर्व काही येते आणि ती संगीताला म्हणते की अगं आई, आपली कलाताई खरंच खूप बेस्ट आहे, ती खूप वेगळी आहे. मग देवी आई सुद्धा तिच्यासाठी जे काही बेस्ट असेल तेच करणार. आणि हेच बघ आपली कलाताई ताई जे काही करते ते सर्व कसं असतं. तेव्हा संगीता हळूच म्हणते की जगात खूप भारी. तेव्हा काजल म्हणते की असे नाही, जरा मोठ्याने. तेव्हा संगीता मोठ्याने ओरडत म्हणते की जगात सर्वात भारी. तेव्हा काजल खुश होऊन म्हणते की हो ये हुई ना बात. आणि ती संगीताला हसवण्याचा प्रयत्न करत असते, पण संगीताला पुन्हा आठवण येते आणि ती म्हणते की सर्व खरं आहे काजल, हे सर्व माझ्यामुळेच घडते. तेव्हा काजल म्हणते की अहो संगीताबाई, तुम्ही असे स्वतःला कोसत बसू नका, जे झाले ते झाले, ते गंगेत जाऊन द्या, आपल्याला किती काम आहे ते दिसते ना समोर, चला मग लागा कामाला. तेव्हा संगीता कामाला सुरुवात करते. त्यानंतर संध्याकाळ होते तर चांदेकरांच्या घरी सर्वजण जेवण वगैरे झाल्यानंतर एकत्र येतात. तेव्हा सोम आबांना म्हणतो की आबा, मला काय वाटतंय की आता आपल्या घरामध्ये दादाची अशी गडबड सुरू होईल, हे आणले का ते आणले का, याच्यावर रागव त्याच्यावर रागव. आणि तेवढ्यात सरोजसुद्धा तेथे येते. तेव्हा रजनी म्हणते की अरे सोहम, तू असे काही कसे बोलतोस, तो तुझा मोठा भाऊ आहे, तो जे काही व्यवस्थित करतो ना तर तसे तू त्याच्याकडून शिकून घे. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाहीतर काय, आणि काय रे सोहम, मी कधी ओरडत असतो, कधी रागवतो, कधी वैतागतो, काही कसे बोलतोस, उत्तर दे मला की मी कधी रागवतो. आणि तेवढ्यात अद्वैतच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि ते मिठाईवाल्यांचा फोन असतो. तेव्हा अद्वैत चिडतो की काय तुम्ही चांदेकरांच्या मिठाईची ऑर्डर दरवर्षी तर घेताच, मग मग तुम्ही हे विचार तर कधी शक्य होतात, म्हणून अद्वैत त्यांच्यावर ओरडतो. तेव्हा फोन ठेवल्यानंतर सोहम म्हणतो की हेच बघा, मी म्हणलं होतो की अद्वैत दादाची कशी आता आरडा ओरड सुरू होईल. तेव्हा मात्र सर्वांना खूप हसायला येते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी म्हणत होतो म्हणजे कमॉन कसे बोलतो, आणि जेव्हा मी असे स्ट्रीट वागतो ना त्यामुळेच आपले काम हे पटापट होते. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैत, अगदी एकदम बरोबर बोललास. तर अद्वैत लगेच खुश होऊन thank you आबा असे म्हणतात. तर लगेच आबा म्हणतात की अरे जेव्हापासून तू या देवी आईच्या उत्सवाची जबाबदारी तू स्वीकारली तेव्हापासून हा उत्सव मात्र उत्तम प्रकारेच पार पडला. सरोज आबांचेही बोलणे ऐकून खूपच खुश असते. तेव्हा अद्वैत पुन्हा आबांना thank you बोलतो. त्यानंतर इकडे कला बाहेर देवी आईची मूर्ती बनवण्यासाठी सिमेंट वगैरे एकत्र कालवत असते आणि तिला मागच्या वर्षीच्या जे सर्व क्षण घडलेले असतात की तिला कसे ढकलून दिले म्हणजे संगीताला, आणि संगीताला कसे तिने धरले म्हणजे चांदीकरांच्या घरामध्ये त्यांना कशी वागणूक दिलेली होती, अद्वैतसुद्धा कलावर किती चिडलेला असतो हे सर्व काही तिच्या डोळ्यासमोर येते. त्यावेळी नैनासुद्धा किती खोटं वागलेली असते आणि तीसुद्धा तिने त्यांची साथ देऊन किती आपला अपमान केलेला असतो हे सर्व तिच्या डोळ्यासमोर येते. नैनाने जेव्हा कलाचे नाव घेतले तेव्हा अद्वैतने हाताला धरून कलाला सर्वांच्या समोर बाहेर काढलेले असते. हे सर्व तिला आठवून खूप वाईट वाटते. त्यानंतर इकडे आबा हे घरात अद्वैतला म्हणत असतात की अरे ह्या वर्षीचे डेकोरेशन आणि मंडप जरा काही मोठा असेल, मागच्या वर्षी तर शंभरावे वर्ष होते आणि ह्या शतकातील हे पहिले वर्ष आणि योगा योग म्हणजे तुमच्या लग्नाचे सुद्धा पहिलेच वर्ष. तेव्हा अद्वैत लगेच गप्प होतो. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव आबांना समजतात. तेव्हा आबा विचारतात की अरे अद्वैत, मी तुझ्याशी बोलतो आणि तू गप्प का बसला? तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा काही नाही आणि माझं तसे सर्वांशी बोलणं तर सुरूच आहे. तेव्हा रजनी विचारते की अरे अद्वैत, मी देवीचे दागिने हे पॉलिशला दिलेले आहे, ते आठवणीने घेऊन ये आणि गुरुजींशी तुझे बोलणे झाले का? यावर्षी नवरात्र उत्सव आणि आपल्या देवीचा उत्सव हा एकाच वेळी आहे, एकत्र आल्यामुळे गुरुजींची मात्र तारांबळ उडालेली असे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो काकी, मी पेढीवर तर सांगूनच ठेवलेले आहे, मॅनेजर दोनच दिवसात सर्व दागिने घेऊनच येतील आणि गुरुजींना जी आठवण करायची आहे ती मी अगदी वेळेवरच करेन, डोंट वरी. आणि बाय the way आता सर्वजण आहेत आणि विषय तर निघाला म्हणूनच यावर्षी माझ्या मनात जे काही आहे ते सुचवावेसे असे वाटते. आणि आबांना विचारतो की आबा, यावर्षी मेनू जरा बदलावा, असे काहीतरी वेगळे करावे, कारण देवी आईची आणि अंबाबाईची प्रतिष्ठापना एकाच वर्षी होते आणि एकाच दिवशी, त्यामुळे हा खूप मोठा दुर्मिळ योगा योग आहे. त्यामुळे जर तुमची काही हरकत नसेल तर आपण स्पेशल असे काहीतरी वेगळे करूयात. तेव्हा आबा तर हे ऐकून खुश होतात आणि अगदी उत्तम, आपलं मन जसे उत्तम भोजन करून तृप्त होते तसाच देवाला सुद्धा काहीतरी खास नैवेद्य दाखवला तर तो सुद्धा मनापासून आशीर्वाद देतो. आणि तसेही देवी आपली अन्नशक्ती अंबाबाई आदिशक्ती अन्नपूर्णाच आहे, त्यामुळे काहीतरी खास मेनू झालाच पाहिजे. तेव्हा सरोज खुश होऊन म्हणते की आबा हरकत नाही, मी आणि रजनी मिळून काहीतरी मेनू ठरवतो. तेव्हा रजनी म्हणते की हो वहिनी. तर सरोज आबांना विचारते की आबा, मला तर असे वाटते की यावर्षी आपण दर्शनासाठी काहीतरी वेगळी सिक्युरिटी ठेवूया, कुणाला आणि किती पासेस द्यायची याची नोंद सुद्धा आपल्याकडे आपण ठेवायला हवीत. आणि त्याच वेळेस कला घरात येते आणि कला ही सर्व ऐकते. सरोज म्हणत असते की आपल्याकडे येणारे सर्व लोक ही प्रतिष्ठितच आहेत आणि त्याबद्दल आपल्याला ख्याती सुद्धा आहेत, म्हणून मला असे वाटते की जेवढी संख्या आहे तेवढेच आपण पास छापूयात. आणि लगेच सरोजचे लक्ष कलाकडे जाते आणि ती लगेच आबांसमोर म्हणते की आबा, गेल्या वर्षी हेच बघा, या खऱ्यांच्या घरी हे पासेच पोहोचले, त्यामुळे ह्या मुली तर आपल्या कार्यक्रमातच नाही परंतु आपल्या घरात सुद्धा शिरल्यात, असे कलाकडे बघत म्हणत असते. तेव्हा कला लगेच म्हणते की मॅडम, मला थोडं बोलायचं होतं. तेव्हा लगेच सरोज रागाने म्हणते की पण मला नाही बोलायचे. तेव्हा आबा म्हणतात की हे बघा, अख्खं कुटुंब चर्चा करते आणि हा देवी आईचा उत्सव आहे, त्यामुळे घरातील कुणाला सुद्धा या चर्चेमध्ये जर सहभागी व्हायचे असेल तर तो सहभाग घेऊ शकतो. तेव्हा कला लगेच म्हणते की thank you आजोबा. आणि आजोबा, मला असे वाटते की ह्या वर्षी आपण देवी आईच्या उत्सवासाठी आणि दर्शनासाठी पासेस ठेवले नाही तर. तेव्हा सरोज लगेच म्हणते की का, मागच्या वर्षी पासेस घेऊन सुद्धा तुम्ही आमच्या घरात आणि उत्सवात तर शिरल्यात आणि यावर्षी जर पासेस नाही ठेवले तर तुमच्यासारखी कितीतरी माणसं आमच्या घरात घुसतील. सरोज पूर्णपणे भडकलेली असते. तेव्हा आबा म्हणतात की सरोज, अगं काय बोलतेस? तेव्हा कला म्हणते की मी हे सुचवले कारण लोकांच्या श्रद्धेआड पासेस येऊ नये म्हणून, शेवटी हा भावनांचा प्रश्न आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, प्रश्न हा लोकांच्या भावनांचा आणि श्रद्धेचा आहे हे मी समजू शकतो, पण पासेस शिवाय आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही, कारण पासेस असतील तरच आपल्याला क्राऊड कंट्रोल करता येईल, दुसरं काही आपल्याकडे ऑप्शन नाही. तेव्हा कला म्हणते की माझ्या माझ्या आठवणीनुसार आपण तर हल्लीच पासेस ठेवायला लागलो, सुरुवातीपासून देवी आईच्या दर्शनाला हे पासेस नव्हते. तेव्हा सरोजला कलाचा खूप राग येतो. कला लगेच आबांना म्हणते की आबा, ह्या मुलीला आता मला काही सांगावेसे वाटत नाही. डायरेक्ट कलाला म्हणते की पहिली गोष्ट म्हणजे तुला तोंडाला येईन ते बोलण्याची परवानगी दिलेली नाही, मुळातच एखादा पदार्थ सुचवला असता तर ठीक होते, ह्या मोठ्या गोष्टीत तुला लक्ष घालण्याची काही गरज नाही आणि तुला तो हक्क सुद्धा नाही. अगं तू चांदेकरांची कोणीही लागत नाही आणि तुला सून म्हणून कोणी स्वीकारलेली सुद्धा नाही. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम, अहो तुम्ही अगदी बरोबर बोलतात, मी सुद्धा एक सर्वसामान्य माणूसच आहे आणि एक सर्वसामान्य माणसाचा अधिकार म्हणून चांदेकरांच्या घरातील देवीच्या या प्रतिष्ठित उत्सवाला मला किंवा इतर सर्वसामान्य माणसाला तो अधिकार मिळायलाच हवा. तेव्हा लगेच सरोज म्हणते की एक मिनिट, एव्हाना चांदेकर हे प्रतिष्ठित प्रस्थ आहे हे तर तुला कळले आणि यांच्याकडे येणारे सगळे लोक हे प्रतिष्ठित लोकच असतात आणि याच लोकांसाठी या चांदेकरांच्या लोकांकडून मेजवानी दिली जाते. तेव्हा कला म्हणते की अहो खास माणसं म्हणजे आमंत्रित व्यक्ती हे या मेजवानीचा आस्वाद तर घेतीलच, सर्वसामान्य माणसं सुद्धा ही देवी आईचे दर्शन घेतील आणि जे देवी आईच्या दर्शनासाठी इतके आतुरतेने आसुसलेले असतात तर त्यांना दुसरं देवी आईच्या दर्शनाशिवाय काही नको असतं. वर्षभर ते देवी आईचे दर्शन कसे होईल याची वाट बघत असतात आणि याची एकच ओढ त्यांच्या मनात सुरू असते. अनेक भक्तांना मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहे. तेव्हा सरोजला मात्र कलाचा खूप राग येतो.
सर सरोज लगेच रागाने सर्वांसमोर कलाला म्हणते, अगं तू जरा जास्तच बोलते असे तुला वाटत नाही का? तेव्हा कला म्हणते की नाही सरोज मॅडम, मी फक्त माझा एक प्रांजळ असा मुद्दा मांडते, ते पण आबांची परवानगी घेऊन. सरोज मॅडम, आपण जेव्हा देवासमोर उभे राहतो तेव्हा देव आपल्याला विचारत नाही की श्रीमंत कोण आणि गरीब, आपण प्रतिष्ठित आहोत की सर्वसामान्य आहोत याच्याबद्दल तो विचारत नाही. जसा देव भेदभाव करत नाही तर आपण भेदभाव करणारे कोण आहोत? तेव्हा सरोज म्हणते की एक मिनिट, देवीसमोर काय ठेवायचे आणि काय ठेवायचे नाही हा तर एक वेगळा मुद्दा आहे, पण चांदेकरांच्या घरात नेमकं काय चाललंय आणि काय ठरवायचे हे तर चांदेकरच ठरवतील. तुझ्या घरी वाटेल ते चालत असेल पण आमच्या घरी मात्र नाही चालत. एक सामान्य माणूस म्हणून तू तुझे मत मांडले, परंतु एक सामान्य माणूस म्हणून तर चांदेकरांच्या घरातील प्रथा बदलतील तसं मात्र काही होणार नाही. तेव्हा मात्र नैना लगेच मध्ये उठते, कारण तिला तर तेच हवे असते की काही केव्हा ती कला विरोधी बोलेल आणि तिला तो गोष्टीचा चान्सच घ्यायचा असतो, म्हणून लगेच उठून ती सरोजला म्हणते की एक मिनिट, खरंच चांदेकरांच्या घरातील ही प्रथा काही बदलायला नको, उगाच क्राऊन गोळा करण्यात काय अर्थ आहे? अगं काय ग कला, तुला काही कळते का? दर्शनासाठी शेकडो लोक येतात आणि हे सर्व शेकडो लोक घरामध्ये घुसणे किती अनसेफ आहे हे तुझ्या का लक्षात येत नाही? काही समजत नाही का तुला? तेव्हा अद्वैत म्हणतो की चांदेकर तर एक खूप मोठं नाव सुद्धा आहे, त्यामुळे आपल्या ह्या देवी आईच्या उत्सवात कोल्हापूर तर नाही तर कोल्हापूरमधील बाहेरचे सुद्धा अनेक नामांत व्यक्ती येतात आणि जर आपण पासच ठेवले नाही तर हे खूप सोसतात आणि जनरल वाटेल. तेव्हा कला म्हणते की काय जनरल? तेव्हा अद्वैत म्हणतो की जनरल म्हणजे कसे की देवळात कोणीही जाऊ शकतं, कोणीही येऊ शकतं, त्यावर बंधनं नसतात. मग येथे आपल्या उत्सवात अनेक जण येणार आहेत, चांदेकरांची एक्सक्युझिलिटी मग काय राहिली? तेव्हा रोहिणी लगेच मध्येच म्हणते की हो, अद्वैत तर एकदम व्यवस्थितच बोलतो, कारण देवी आईला तर आपण सोन्या मोत्यांनी घडवलेले असते, तिच्या अंगावर इतके सोन्याचे दागिने आपण घालतो, मग दर्शनासाठी येणाऱ्या मग दर्शनासाठी येणाऱ्या सिक्युरिटीचं हे चेक तर व्हायलाच हवे. पास दाखवल्याशिवाय कुणाला आतमध्ये सोडता कामा नये आणि ज्यांना दर्शन घ्यायचे असेल तर ते देवळात जाऊन घेतील, देव तर सगळीकडे सारखाच असतो. पण चांदेकरांच्या घरातील जी देवी आईची देवी आहे ना, त्यासाठी दर्शनासाठी मात्र पास तर हे हवेच असते. कोणी कधीही उठून आपल्या इथे येऊ शकत नाही आणि लोकांच्या डोक्यात मात्र हे सर्व फिक्स व्हायलाच हवे. तेव्हा सरोजला सुद्धा रोहिणीचे हे म्हणणे पटते. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की खरे आत्ताच्या काळामध्ये मुळात काय होईल हे तर आपण नाही सांगू शकत. मुळात ह्या अशा श्रद्धा स्थानिक जास्त किऑस होऊ शकतो, जास्त प्रॉब्लेम्स घडू शकते. तेव्हा कला म्हणते की अरे असे कसे बोलू शकतो तू? दरवर्षी आपण सिक्युरिटीवर इतके पैसे खर्च करतो, मग त्यापेक्षा अजून थोडेसे पैसे आपण जास्त खर्च करूयात, एकदम टाईट अशी सिक्युरिटी ठेवूया, पण सगळ्यांना मात्र देवी आईच्या दर्शनाचा अधिकार हा मिळायलाच हवा. तेव्हा सरोजला खूप राग येतो आणि सरोज लगेच कलासमोर येते आणि हे जे काही तू बोलतेस ना ते मात्र ह्या घरात हे शक्य नाही. ते तुझ्यावर अवलंबून असेल, म्हणजे तू जे म्हणशील ते तिकडे होत असेल तुझ्या घरी, परंतु हे चांदेकरांचं घर आहे, सेलिब्रेटिंगचं घर आहे. आमच्या घरात मात्र कोणी असे मान उठून येत नाही जे तुमच्या घरात येतात. कलाला वाईट तर फार वाटत असते, परंतु नैलाला मात्र खूप आनंद होत असतो. सरोज रागाने कलाला म्हणत असते की आम्ही लोकांना इन्व्हाइट करतो आणि आमचं इन्व्हिटेशन त्या लोकांसाठी खूप महत्त्वाचे असते, त्यामुळे यापुढे सुद्धा या घरात जे चालत आलेले आहे तेच चालत राहणार. तेव्हा कला म्हणते की हे रोजच्या जीवनात ठीक आहे, चांदेकर हे सेलिब्रिटी आहे, पण देवी आईचा उत्सव हा सगळ्यांसाठी आनंदाचं सेलिब्रेशन आहे आणि देवीसमोर तर आपण सर्वजण सारखेच आहोत. देवी आईच्या पायाचे दर्शन हे श्रीमंत लोक सुद्धा ग्रहण करतात आणि गरीब लोक सुद्धा ग्रहण करतात आणि ते तीर्थरूपाने एकाच नावाने ओळखले जातात आणि ते नाव म्हणजे भक्त. तेव्हा सरोज रागाने म्हणते की तू कितीही वेगवेगळ्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी त्यातून मात्र काही साध्य नाही होणार. मुळातच या घरात फक्त तुला येऊन एकच वर्ष झालेत, मग या घरात प्रत्येक गोष्ट कशी मॅनेजमेंट केली जाते, कशी ठरवली जाते ते तुला काही माहिती नाही. तेव्हा तू या सर्व गोष्टीचा अंदाज घ्यायचा आणि मगच स्वतःचे तोंड उघडायचे, उगाच आपली जीभ चालते चुरू चुरू. तेव्हा सरोज कलावर खूपच भडकते. तर आबा म्हणतात की सरोज अगं थांब, शांत हो. तेव्हा सरोज कुठे ऐकणारे असते. सरोज म्हणते की नाही आबा, हिला आता समजायलाच पाहिजे. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम माफ करा, मी लहान तोंडी मोठा घास घेत असेल, पण माझा जो मुद्दा आहे तो तुम्हाला कळलेलाच नाही आणि तो जर तुम्हाला कळला तर फार बरे होईल. तेव्हा सरोज म्हणते की नाही, घरातील प्रत्येक माणूस तुला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण पासेस हे कॅन्सल होणार नाही तरी सुद्धा ते तुला कळत नाही का? अगं किती हेकेखोर आहेस तू. तेव्हा कला म्हणते की नाही सरोज मॅडम. तर अद्वैत म्हणतो की अगं खरे आई काय म्हणते ते जरा ऐकून घे. तेव्हा कला म्हणते की नाही चांदेकर, मी काय म्हणते ते तुम्हाला कुणाला कळतच नाही का? तेव्हा कला ही तिच्या परीने सांगण्याचा सर्वांना प्रयत्न करत असते आणि सरोजला इतका राग येतो म्हणून सरोज लगेच तिच्या कानामागे द्यायला जाणार, तोच लगेच ती स्वतःहून खाली पडते आणि सर्व आरोप तर कलावर येतात. तेव्हा अद्वैत लगेच धावतच आई आई असे करत सरोजला उठवतो आणि कलावर खूप खरे असे म्हणून ओरडतो आणि आईला धरतो, आई तू ठीक तर आहेस ना काकी, लवकर पाणी घे. आणि सावकाशपणे सरोजला तो तेथे सोफ्यावर बसवतो. सरोजला विचारतो की आई तू ठीक तर आहेस ना? तर सरोज फक्त मान डोलावते. सर्वजण अगदी धक्क्याने हे सर्व बघत असतात. रजनी काहीने पाणी घेऊन येते आणि आईला शांत केल्यानंतर अद्वैत हा रागाने कलाजवळ येतो आणि तुला काही सेन्स वगैरे आहे की नाही असे ओरडतो. कळतं का तुला काय केलेस तू आता? काय ग स्वतःला काय समजते स्वतःला? हा जो काही युग आहे ना तुझा तो स्वतःच्या घरात ठेवायचा. चांदेकरांच्या घरात ही तुझे असले चाळे सहन केले जाणार नाही. तुझी हिंमतच कशी झाली आई सोबत अशी वागण्याची? तेव्हा कला म्हणते की चांदेकर काय झाले, तू कशाबद्दल बोलतोस, मला काही कळत नाही. तेव्हा अद्वैत आणखीन रागवतो आणि जोरात बास असे ओरडतो. इनफ इनफ, या जगामध्ये तू एकटीच शहाणी आहे आणि बाकी सर्वजण मूर्ख आहेत.
एकटीलाच तुला सर्व समजते आणि बाकी कुणाला काहीच समजत नाही असे तुला वाटते? मग सांग मला की तू असे का केले? कारण कलाने तर काही केलेले नसते, ती बोलण्यामध्ये आणि सांगण्यामध्ये मग्न असते, परंतु सरोज मात्र स्वतःहून पडलेले असते आणि अद्वैतचा तर गैरसमज झालेला असतो की कलानेच सरोजला पाडले म्हणून. तेव्हा मात्र राहुलला हे सर्व बघून खूप आनंद होत असतो. तर अद्वैत कलाला विचारत असतो, तुझ्या बोलण्याचा एकतर काही कुणावर परिणाम झालेला नाही, तू कुणालाही कन्व्हिन्स नाही करू शकली म्हणून तू चक्क माझ्या आईला ढकलून दिले. हे ऐकून कलाला खूप मोठा धक्का बसतो. कला म्हणते की काय काय बोलतोस, मी आणि धक्का दिला सरोज मॅडमला? काही कसे बोलतो, वेड लागले का मला? तेव्हा अद्वैत आणखीन चिडतो, प्लीज खरे प्लीज, अगं जरा जरी खोटं बोलताना माणसाला थोडीशी जरा लाज वाटते, तू तर किती निर्लज्ज आहे. अगं मी माझ्या डोळ्यांनी बघितलं की तू काय केले ते, मीच नाही तर घरातील सर्वांनी बघितलं की तू काय केले ते, तरी सुद्धा तू काहीच केले नाही असे तू धडधडीत म्हणते, इतके खोटं कसे बोलू शकते? तेव्हा कला म्हणते की हे बघ अरे चांदेकर, तुझा काहीतरी गैरसमज झाला, माझं ऐकून तरी घे की मी असे का करेल, मी असे कधीच करणार नाही. तेव्हा अद्वैत इतका चिडतो आणि जस्ट शट अप असे म्हणतो. अद्वैत म्हणतो की मी एक गोष्ट बोलत असतो तर तू दहा गोष्टी बोलत असते, तेव्हा तर मी सहन करून घेतो, ऐकून घेतो, कधी कधी मी दुर्लक्ष सुद्धा करतो, पण माझ्या आईचा झालेला अपमान मात्र मी सहन नाही करणार. रोहिणी मात्र हे सर्व बघून खूपच खुश होते. वाव, खरंच आज तर वेगळे काहीतरी होते, काही न करता मला तर सरप्राईजच मिळते, ते पण अचानक. ऐकूयात की काय होते ते. आणि अद्वैत तर खूप चिडलेला असतो. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत अरे शांत हो, काय बोलतोस तू हे सर्व? तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा काय आता तुम्ही मला शांत राहण्यासाठी सांगतात, तुम्ही सगळ्यांनी बघितलं ना, मी माझ्या डोळ्यांनी सुद्धा बघितलं आणि आपण सगळ्यांनी सुद्धा बघितलं, आपण सर्वजण येथे असताना तिने आईला ढकलले, त्यामुळे नाही आबा या क्षणी सुद्धा तुम्ही तिची बाजू नाही घेऊ शकत, हे शक्यच नाही. तेव्हा सर्वजण शांत असतात. तर आबा म्हणतात की अद्वैत फक्त आत्ता मी तुला इतकेच म्हणतो, शांत हो, चिडू नकोस. तर अद्वैत म्हणतो की काय आबा, माझ्या आईच्या बाबतीत जे झाले त्यानंतर मी चिडायचे नाही, हे सर्व सहन करायचे, पण आता या क्षणी मात्र मी ते नाही सहन करू शकत. तेव्हा आबा म्हणतात की मला सुद्धा पहिल्यांदा असे वाटले होते की कलाने सरोजला ढकलले म्हणून, पण नाही, कला असे नाही करू शकणार. अरे तिला संस्काराची जाण आहे आणि मी कलाला ओळखतो आणि त्या सर्व जोरावर मी खात्रीने सांगू शकतो की कला असे कधीच करू शकणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा आजपर्यंत मी तुमच्या कुठल्याही गोष्टीला विरोध नाही केला, आता मात्र हद्दच झाली आबा. मी आता जे बघितलं आणि आपण सर्वांनी आता जे बघितलं ते सोडून तुम्ही हिच्यावर विश्वास ठेवता, हिच्या चुकीवर विश्वास ठेवता, हिच्या संस्कारावर तुम्ही विश्वास ठेवता. तेव्हा मात्र कलाला खूप वाईट वाटत असते आणि ती धक्क्याने स अद्वैतकडे पाहत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वांसमोर अद्वैत कलाच्या हाताला धरतो आणि तिला घराच्या बाहेर काढतो. कलाला खूप वाईट वाटते. अद्वैत सर्वांसमोर म्हणतो की तू आईला धक्का दिलास, तिला खाली पाडले, बाकी मी सर्व काही सहन करेल परंतु माझ्या आईचा अपमान मात्र मला सहन नाही होणार, म्हणून तो दरवाजा लावून घेतो. तेव्हा कला दरवाजा उघडते. अरे चांदेकर तुझा काहीतरी गैरसमज झाला, त्यांचा तोल गेला. तेव्हा कला मात्र अद्वैतला काही बोलून देत नाही आणि अद्वैतला म्हणते की चांदेकर तू तर मला सर्वांसमोर घराबाहेर काढले आणि जोपर्यंत तू मला स्वतःहून सर्वांसमोर आतमध्ये घेऊन जात नाही तोपर्यंत मी इथे अशीच अन्न पाणी न घेता बसून राहील. तेव्हा कलासुद्धा खूप चिडलेली असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.